आज मी हे असं मस्तपैकी खुसखुशीत थालीपीठ केलं आहे. नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं केलं आहे आणि कांदा, गोड लोणचं आणि दही याच्याबरोबर सगळ्यांना खायला दिलं. सगळ्यांना भरपूर आवडलं. याच्यामध्ये एक विशेष खास बात केली आहे, कदाचित त्याच्याचमुळे सगळ्यांना ते आवडलं. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर करावी आणि मी नेमकं काय केलं आहे हे पण मी सांगणार आहे. आणि अशा पदार्थांमध्ये आपण नेमकं काय काय घातलं आहे हे जर माहीत नसेल ना, तर खाणारी माणसंसुद्धा अतिशय आवडीनं खातात. त्यांना जोपर्यंत माहीत नसतं की याच्यामध्ये काय काय आहे तोपर्यंत त्यांना भारी चव लागते. तर त्यासाठी तुमचं स्वरूप छंदकलामध्ये खूप खूप स्वागत. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर ते लाईक पण करा, शेअरही करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर ही तुम्हाला गंमत सांगणार आहे. शिल्लक राहिलेली आमटी आणि मुगाची उसळ आहे, तर ही वापरून मी हे थालीपीठ केलं आहे. तुम्हाला तर मी आधीच ही गंमत सांगून टाकली. तर आता कसं केलं आहे हा पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे मी नेमकं काय केलं आहे ते पण तुमच्या लक्षात येईल. तर आमटी होती शिल्लक राहिलेली आणि त्यामध्ये मी मुगाची उसळ केली होती, ती पण शिल्लक राहिलेली होती, तर ते मी सगळं मिक्स केलं. त्यामध्ये थोडे शिल्लक राहिलेले नाश्त्याचे पोहेसुद्धा होते, तर ते पण मी याच्यात घातलेत, त्यामुळे खुसखुशीतपणा आणखीन येतो. आणि त्याच्या जोडीला तीळ आहेत, भरपूर कांदा आहे, भरपूर कोथिंबीर आहे. आणि यामध्ये आमटी आणि मुगाची उसळ असल्यामुळे आणखीन वेगळे मसाले घालायची गरज नाही आहे. तर पिठाला लागेल एवढं तिखट आणि हळद, मीठ असं सगळं घेतलं आहे. आणि हे छान आधी मुरडून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
आणि ही भाजणी वापरली आहे, आपली नेहमीचीच भाजणी आहे. या सगळ्या सामानाला पुरेल आणि आपल्याला जेवढी थालीपीठं करायची आहेत तेवढं पीठ घ्यायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये भरपूर कोथिंबीर, भरपूर कांदा असं घातलं आहे आणि आमटी उसळीतले जे मसाले आहेत त्या मसाल्यांची चव या थालीपीठाला मिळणार आहे. त्यामुळे थालीपीठमध्ये अजून वेगळे कसलेही मसाले वापरायची आपल्याला गरजच नाही आहे. कांदा वगैरे आपण जेव्हा घातला ना त्याच वेळेला मूग आणि आमटीतली डाळ ही छान अगदी मुरडून घ्यायची, म्हणजे ती अगदी छान स्मॅश होते. आणि नंतर आपण त्याच्यात जेव्हा थालीपीठाची भाजणी मिक्स करतो तेव्हा त्या पिठाला पण एक प्रकारचं वेगळं स्ट्रक्चर मिळतं. आणि नेहमी जसं आपण करतो त्याप्रमाणे मऊ पीठ मळायचं, खूप मऊ पण नाही करायचं, पण मऊ पीठ करायचं, मळायचं आणि नंतर पाण्याचा हात लावत छान असं कपड्यावर थापून घ्यायचं. पातळ थापायचं जेवढं शक्य आहे तेवढं. आणि मग त्याला अशी भोकं तयार करायची आणि तव्यावर शेकायला ठेवायचं. आता याच्यापूर्वी आपल्याला थालीपीठासाठी तवा आपल्याला अगोदरच छान गरम करून घ्यायला पाहिजे आणि नंतर असं तव्यावर तेल घालून आपण थालीपीठ, थापलेलं थालीपीठ तव्यावर टाकू शकतो. नंतर पुन्हा त्या भोकातून पण आपल्याला तेल सोडायचं आहे आणि थोडंसं साईडने पण तेल सोडायचं आणि छान झाकण ठेवून मस्त खरपूस भाजून घ्यायचं. तव्यावर तेल टाकायच्या ऐवजी आपण थापलेल्या थालीपीठावर पण तेल लावू शकतो. म्हणजे तव्यावर जेव्हा आपण कपड्यावरचं टाकतो थालीपीठ त्यावेळेला गरम तेल उडणार नाही तव्यावरचं. आणि असे पदार्थ करायच्यासाठी शक्यतो भिडाचे वगैरे तवे वापरायचे.
एक बाजू आपली छान भाजून झालेली आहे. झाकण ठेवल्यामुळे मस्त वाफेनं शिजतं आणि खरपूस भाजूनही होतं. मग दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडं तेल लावून खरपूस भाजून घ्यायचं. काही जणांना थालीपीठ मऊ आवडतं, पण खरपूस करायचं असेल, कुरकुरीत करायचं असेल तर जरासं जास्त वेळ भाजायचं. कुरकुरीत थालीपीठसुद्धा खूप मस्त लागतं. थापायच्या वेळेला पाणी लावून घ्यायचं हाताला, म्हणजे थापायला खूप सोपं पडतं. आणि अशी कपड्यावर आपण थालीपीठं थापतो त्यावेळेला गरम गरम तव्यावर पटापट आपण थालीपीठं बनवू शकतो. एक भाजून झालं की लगेच आपल्याला दुसरं थालीपीठ थापता येतं आणि एकामागोमाग एक आपण पटापट बनवू शकतो. तर असं तुम्हीसुद्धा पदार्थ उरलेले असतील तर त्याचं असं खमंग खुसखुशीत मस्तपैकी थालीपीठ बनवून खाऊन बघा आणि बाकीच्यांना सांगू नका अगोदर, त्यांना नक्की आवडेल. आणि थालीपीठं खाऊन संपली की मग त्याच्यात आपण काय वापरलं आहे हे सांगायचं. सगळ्यांची अशी गंमत होते ना, तुम्हालासुद्धा त्यांचा चेहरा बघून गंमत वाटेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.